हॅलो गाईज, नमस्कार. मी आहे रजिता. आज रात्रीसाठी मी फ्राय मच्छी बनवणार आहे. तर फ्राय मच्छीसाठी घेतले पापलेट आणि कर्दीचे तुकडे घेतलेले 2-3. जास्त मच्छी घेतली नाही, फक्त आत्तापुरतीच घेतलेली आहे. त्यासाठी घेतलेले लाल तिखट मसाला, हळद, गरम मसाला, आमचूर, मीठ. यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळद आणि लिंबाचा रस लावून ठेवलं होतं. आता हे सर्व मसाले त्याला लावायचे आहे. आणि दुसरं वस्तू घेतले तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता मी इथे पॅन ठेवलेलं आहे मच्छी फ्रायसाठी. आता हे सर्व मसाले लावून घ्यायचे मच्छीला. सर्व मसाले व्यवस्थित लावायचे. आता हे व्यवस्थित मी मीठ मसाला लावून घेतलेला आहे. आता थोडा वेळ लावून ठेवते 10-15 मिनिटं, नंतर मग फ्राय करायला घेते. तर आता 15-20 मिनिटं झालेली आहेत मच्छीला मीठ मसाला लावून. आता ते फ्राय करायला घ्यायचं आहे. इथे पीठ घेतलंय, असं पीठ लावून घ्यायचं. सर्व मच्छीचे तुकडे आहेत, त्यांना मी हे तांदळाचं पीठ लावून घेते. तर आता हे सर्वाला मी असं पीठ लावून घेतलेलं आहे. आता इथे मच्छी फ्राय करायला घेते. इथे पॅन ठेवलंय. आता ही मच्छी फ्राय करून घेते. जसे अधूनमधून मच्छीला पलटी करायचे. तर काय आता ही मच्छी झाली, हिला काढून घेते. आणि करलीची मच्छी फ्राय करून पण छान लागते आणि त्याचा कालवण सुद्धा छान लागतं. ओल्या खोबऱ्यामध्ये त्याचं कालवण बनवलं तर वाटणामध्ये तर छान लागतं. तर हिला काढून घेते मच्छीला. तर काय अशी छानपैकी झालेली आहे मच्छी फ्राय. कशी वाटली रेसिपी? छोटीशी कमी वेळाची रेसिपी बनवलेली आहे. कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.